परू, आज काय बनवू खायला?
मम्मी, आज सुकं चिकन बनव, पण आहे ना त्याला गावाकडची छान टेस्ट यायला आहे ना मटक्यामध्ये बनवशील का?
बर, मी बघते हा. चला तर मग जशी परूनी फरमाईश केली आपण अगदी तसंच चिकन बनवूया. अगदी झणझणीत कोल्हापूर स्टाईल सुकं चिकन. यासाठी आपल्याला चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे 3 ते 4 वेळेस. नंतर आपल्याला त्याला चवीनुसार मीठ, हळद आणि मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे आणि 1 चमचा दही पण घातलेला आहे. दही नसेल तरी काही हरकत नाही आहे. लिंबू जे आहे ते पिळून घ्यायचे आणि चिकन छान मॅरिनेट करायचं आहे जवळपास अर्धा ते 1 तास. जरी मॅरिनेट नसेल तर इन्स्टंट पण करू शकतात. आता मी इथे खोबरं छान असं किसून घेतलं. कोथिंबिरीच्या काड्या माझ्याकडे होत्या भरपूर, मग त्या पण घेऊन घेतल्या. थोडेसेच धने घेतले आणि खडा मसाला घेतला. आता एका साईडला आपल्याला काय करायचं आहे, टोमॅटो कांदा छान असं बारीक कट करून घ्यायचं आहे. टोमॅटो इथं मला आवडतो, जर आपल्याला स्किप करायचं असेल तर आपण करू शकतात, पण घाला सुकं चिकनमध्ये अगदी छान त्याची अशी आंबूस अशी चव येते. जसं आपलं गावरान चिकन लागतं ना अगदी तसंच त्याची चव येईल. तर मी इथे अर्धा कांदा बारीक कट करून घेतला आणि अर्धा असा स्लाईसमध्ये याकरता कट केला जेणे की आपल्याला काळा मसाल्याचं थोडंसं बॅटर बनवायचं आहे, म्हणजे आपल्या चिकनला थोडीशी ग्रेव्ही आली पाहिजे यासाठी. तर मी इथे कांदा तव्यावर छान असा भाजून घेतलेला आहे. थोडंसं तेल घालून घेऊया आणि नंतर जास्त मसाला घ्यायची काही आवश्यकता नाही, कारण की आपण सुकं बनवतो आहेत ना. जर आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये सुकं बनवायचं आहे तर आपण आपल्या जरूरतनुसार मसाल्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. आता मी इथे अगदी थोडंच घेतलेलं आहे, आपण बघू शकतात मी जवळपास 1 ते 2 छोटा चमचाच धने घेतलं आणि 2 कांदे घेतले, अगदी थोडंच खोबऱ्याचा किस करून घेतला आणि 1 चम्मच मी इथे खसखस पण घेऊन घेतलेली. आणि सर्व मसाला आपण बघू शकतात अगदी तव्यावर मी एकसोबतच भाजलेला आहे, कारण की आपण काही पातळ ग्रेव्ही बनवत नाही आहे, तर मसाला आपल्याला सुकाच बनवायचा आहे. यासाठी मी इथे लसूण पण सोलून घेतलेला आहे. तर बघू शकतात अगदी थोडाच आपला मसाला हा भाजून घेतलेला आहे. मी इथे मसाल्यामध्ये तमालपत्र घेतलेले आहे, दालचिनी घेतलेली, भाज्या घेतलेल्या आहे, 1-2 मिरे आणि लवंग पण घेतलेले आहे. तर हे सर्व मसाले आपल्याला मिक्सरला आलं आणि लसूण कोथिंबीरीच्या काड्या घालून छान असा फिरून घ्यायचा आहे. आता जसं परू म्हटले मटक्यामध्ये मी इथे बनवलेलं आहे. जर आपल्याकडे मटकं नसेल तर आपण कढाईत पण बनवू शकतात, त्याची छान अशी चव येईल. मी भरपूर सारा इथे लसूण घेतलेला आहे गावरान. आता बघू शकतात आपला कांदा आणि टोमॅटो छान असा परतत आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण आपले मसाले ॲड करून घ्या. मसाला मी इथे कुठलाही बाहेरचा घालत नाही आहे, तिखट घालून घेतलेलं आहे, धनी पावडर घालायचं आहे 2 ते 3 चम्मच. हा घरचा बनवलेला यसवार आहे.
यसवारची रेसिपी पण मी घातलेली आहे. यसवार आपण कसा बनवायचा तो, तर तो घातलेला आहे अगदी 1 ते 2 चम्मच आणि धनी पावडर घातलेली आहे 2 चम्मच आणि जो आपण मिक्सरमधून काढून घेतला ना तो मसाला घालून घेतलेला आहे. आणि जे आपण चिकन साईडला ठेवलं होतं ना धुवून तर ते घालायचं आहे. तर इथे चिकन जर आपल्याकडे मटकं नसेल ना तर आपण कढाईमध्ये बनवू शकतात, जे पसरट अशी असेल. आपल्याला हे चिकन जे आहे ते कुकरला लावायचं नाही आहे, आपण ओपन फ्लेमवरच त्याला छान शिजवून घेणार आहोत. जी चुलीवर बनवण्याची जी फिलिंग आहे किंवा जी टेस्ट आहेत ना तर ती ओपन जर आपण चिकन शिजवलं तर त्याच्यामध्ये नक्कीच त्याची चव उतरते. आता मी इथे माझ्याकडे पुदिना होता तर त्याच्यामध्ये मी कट करून घातलेला आहे. कोथिंबीर आपण नंतर कट करून घालणार आहोत, कारण की आपण ऑलरेडी त्याच्या काड्या घातलेल्या आहे मसाल्यामध्ये. आता काय मसाल्याचं थोडंसं पाणी आपल्याला धुवून त्याच्यात घालायचं आहे आणि झाकण ठेवून जवळपास 15 ते 20 मिनटं आपल्याला चिकन छान असं शिजवून घ्यायचं आहे. जर भाजीमध्ये पाणी जास्त झालं असेल तर आपण झाकण काढून पण शिजवू शकतात, जेणे की भाजीमध्ये जास्त रस्सा होणार नाही. आता आपलं हे चिकन अगदी रेडी आहे. सांगितल्याप्रमाणे जर आपण ओपन फ्लेमवर चिकन शिजवलं तर ते अगदी रबरासारखं लागत नाही, ते अगदी सॉफ्ट होतं, ज्यूसी होतं. नक्की आपण ही रेसिपी ट्राय करू शकतात. आपल्याकडे जर असं भांडं नसेल तर आपण कढाईत ट्राय करू शकतात किंवा पातेल्यात पण ट्राय करू शकतात. अगदी साधी सरळ सोपी रेसिपी आहे. तुम्ही ही घरी जर ट्राय केली तर मुलांना नक्की आवडेल. तर मी इथे भाजी छान अशी सर्व केलेली आहे, आपण बघू शकतात. छान असं लिंबू पिळून घ्यायचं आहे, त्याच्यासोबत कांदा, जे आपल्याकडे सलाद असेल आपण ते घेऊ शकताय आणि पोळीसोबत आपण किंवा राईससोबत पण ही भाजी अगदी एन्जॉय करू शकतात. झणझणीत कोल्हापूर स्टाईल आपलं हे चिकन अगदी रेडी झालेलं आहे. परूला खूप त्याची टेस्ट जी आहे ती आवडलेली आहे. पीस इथे आपण बघू शकतात अगदी छान असा ज्यूसी झालेला आहे. तर आपल्याला माझी ही जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणे की अशाच नवनवीन रेसिपीजची व्हिडिओज अपलोड झाल्यावर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. Thank you.